मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव, konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पावसजवळ एक सुंदर असा फार्म हाऊस पाहणार आहोत. आजचा हा फार्म हाऊस साडेआठ एकरमध्ये असून मध्ये असून पूर्ण याच्यामध्ये आंबा लागवड केलेली आहे. तीनशे प्लस आंबा लागवड याच्यामध्ये केलेली आहे. आणि मुख्य डांबरी रस्त्याला म्हणजेच मुख्य म्हणजे दोन बस जातील एवढा मोठा रस्ता ह्या प्लॉटला लागून आहे. तसेच पूर्णच्या पूर्ण यामध्ये आंबा हा आता लागलेला आहे. तर ह्या पूर्ण बागेची माहिती आता आपण सविस्तर घेऊया.
मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही konkani Ghar या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून आत्ताच घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टी आणि सुंदर कोऱ्या प्रॉपर्टी पाहायला मिळतील. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा. आम्ही जे प्रॉपर्टीज किंवा जे व्हिडिओ घेऊन येऊ ते सर्व तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी मुख्य पावस तीर्थक्षेत्र पावसपासून एक सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच जर आपण मुख्य समुद्री महामार्गाचा विचार केला म्हणजेच कोस्टल महामार्गाचा विचार केला तरी आपली प्रॉपर्टी फक्त तिथून दहा ते बारा किलोमीटर अंतरावरती आहे. आजची आपली ही प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला मोठाली तीनशे हापूस कलमाची ही लागवड या ठिकाणी मिळणार आहे. तसेच जर बाकी इतर झाडांचा विचार केला तर यामध्ये पंचवीस हे नारळाची झाडं आहेत आणि चिकू, पेरू इतर व्हरायटीची झाडंही यामध्ये उपलब्ध आहेत. तसेच आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही समोर पाहता तो प्रशस्त मोठा असा बंगला, टकाटक नवीन बांधलेला असा बंगला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी मुंबई गोवा हायवेपासून वीस ते बावीस किलोमीटर अंतरावरती पाहायला मिळेल. मुख्यतः या ठिकाणी पाहिलात तर सध्याला आपल्या या बागेमध्ये आंबे हे लागले आहेत, म्हणजेच लवकर आंबे ह्या ठिकाणी लागतात, कारण समुद्र किनाऱ्यापासून काही अंतरावर असलेला हा आपला प्लॉट आहे. खाडीपासून जवळ असल्यामुळे या ठिकाणी जे हापूस आंब्याला पोषक वातावरण पाहिजे ते या ठिकाणी नक्की आपल्याला मिळतं.
खाडीमध्ये जाऊया आपण
तसेच आपला हा मुख्य प्लॉट पूर्ण पाहिला तर एक ऐंशी टक्के तरी हा मातीचा प्लॉट आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्ही झाडं पाहिलात तर बघा तुम्ही उंच उंच अशी झाडं आहेत. त्या ठिकाणी आपल्या या प्लॉटमध्ये एक विहीर आहे, मोठी विहीर आहे ज्याला भरपूर पाणी आहे. तसेच एक बोरवेलसुद्धा आहे ज्याचं पाणी आपण प्लॉटला पूर्ण वापरू शकतो. तसेच मालकांनी नारळांसाठी किंवा इतर छोटी झाडं आता नवीन लागवड आंब्याची किंवा इतर झाडांची केली आहे, त्यांना पूर्ण ठिबक सिंचन चालू केलं आहे. आणि मित्रांनो, समोर तुम्ही पाहता हा लेटेस्ट व्हिडिओ आहे, ह्या वर्षीचा व्हिडिओ आहे आणि आपल्या बागेतला म्हणजेच कुठूनही याला एडिट न करता आपण या ठिकाणी तो व्हिडिओ बनवला आहे. त्यामध्ये तुम्ही समोर पाहता तर पूर्णच्या पूर्ण कैरी म्हणजे आंबा या ठिकाणी आपल्या बागेत लागलेला आहे. हा आंबा आपल्याला फेब्रुवारी एंडिंग मार्चच्या सुरुवातीला तोडून बाजारात विकायला मिळू शकतो.
जर तुम्हाला aambabaag पाहिजे असेल आणि मुख्य लवकर येणारी aambabaag पाहिजे असेल, जेणेकरून हापूस हंगामाचा सुरुवातीचा आंबा आपल्याला खायला मिळेल अशी बाग पाहिजे असेल तर ही बाग तुमच्यासाठी नक्की आहे. तसेच मित्रांनो, आपल्या प्लॉटला दोन्ही बाजूला हे अधिकृत रस्ते आहेत. तर मुख्य जो गावातला रस्ता आहे किंवा पुढे जो कोस्टल रोडला जाणारा रस्ता आहे तो आपल्या प्लॉटला लागून आहे. आज आपल्या प्लॉटमध्ये पाहिला तुम्ही तर या ठिकाणी पूर्ण कंपाऊंड वॉल या ठिकाणी बसवला आहे. तसाच मोठा लोखंडी गेटही या ठिकाणी मालकाने बसवला आहे. पूर्ण चिरेबंदी आणि पक्क या ठिकाणी तुम्हाला कंपाऊंड वॉल मिळणार आहे. मित्रांनो, तसेच या ठिकाणी आपणाला आपल्या प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन तर उपलब्ध आहे, तसेच सोलर पॅनलचाही या ठिकाणी उपयोग केला आहे. आजच्या आपल्या पूर्ण बागेचं उत्पन्न साधारण नऊशे ते हजार पेटी या ठिकाणी घेतलं जातं. आणि पूर्ण तुम्ही पाहिलात तर अशी सुसज्ज असलेली ही आजची बाग ज्या ठिकाणी कलम पूर्णच्या पूर्ण मोहरलेली तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही समोर पाहताय तर पूर्णच्या पूर्ण तुम्ही पाहू शकता ही कलमं मोहरली आहेत, ज्यांना आता आंबे लागलेही आहेत. आणि बघा, हे समोर तुम्ही पाहिलात तर ह्या ठिकाणी हा आपला प्रशस्त असा बंगला आहे, त्याच्या आजूबाजूला चारी बाजूला पूर्णच्या पूर्ण बाग आहे. आपली आजची प्रॉपर्टी पूर्णच्या पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही इथे कधीही येऊन जाऊन राहू शकता. आपल्या या प्लॉटच्या आजूबाजूला तुम्ही पाहिलात तर मोठे मोठे असे फार्म हाऊस या ठिकाणी, मोठ्या मोठ्या अशा बागा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि पूर्ण गावामध्ये असलेली याची प्रॉपर्टी प्राईम लोकेशनला असलेली आपली प्रॉपर्टी आहे. मस्त असा या ठिकाणी तुम्हाला जर वरती डबल मजली बंगला आहे, वरती गेला तर तुम्हाला पूर्ण पूर्ण गावाचा व्ह्यू पाहायला मिळतो. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्लॉटला दोन्ही ठिकाणी पंप हाऊस हे बसवले गेले आहेत. तसेच त्याचं पाणी पूर्ण समोर तुम्ही पाहता या नारळ झाडांनाही या ठिकाणी ठिबकच्या मार्फत पाणी पुरवठा या ठिकाणी केला गेला आहे. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला मित्रांनो तुम्ही नक्कीच भेट द्या. जर तुम्हाला असा मोठा फार्म हाऊस पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या प्रॉपर्टीला नक्कीच भेट द्यायला पाहिजे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून या पंचक्रोशीची बाजारपेठ ही फक्त तीन ते चार किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला किराणा माल असेल, त्या ठिकाणी वैद्यकीय सुविधा असतील किंवा कॉलेजेस असतील, ती या ठिकाणाहून तुम्हाला तीन ते चार किलोमीटर अंतरावरती पाहायला मिळतात. मित्रांनो, तुम्ही जर पावस तीर्थक्षेत्राजवळ आपला प्लॉट पाहत असाल किंवा त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर हा प्लॉट नक्की तुमच्यासाठी आहे, कारण आपल्या प्लॉटपासून सतरा ते अठरा किलोमीटरवरती हे पावस तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही पाहिलात तर आपल्या प्लॉटमध्ये पूर्णच्या पूर्ण हे डेव्हलपिंग झालेलं आहे. आपणाला किरकोळ काही खर्च असेल तो करावा लागेल, बाकी पूर्णच्या पूर्ण ह्या ठिकाणी डेव्हलपिंग हे मालकाने केलेलं आहे.
तर मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची किंमत मालकाने सव्वा कोटी रुपये सांगितले आहे. त्यामध्ये थोडंफार नक्कीच निगोशिएबल होणार आहे. या हा प्लॉट व्हिजिट करा, तसेच हा प्लॉट आवडला असल्यास आमच्याकडून पेपर व्हेरीफाय करा आणि समोर मालकोमालकी बसून हा व्यवहार पूर्ण करा, जेणेकरून त्यामध्ये तुम्हाला तडजोडही करण्यास पूर्ण मदत मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर चॅनल आत्ताच्या आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आणखी अशा सुंदर प्रॉपर्टी, सुंदर असे फार्म हाऊस पाहायला मिळतील. तसेच आम्ही ज्या नवीन नवीन प्रॉपर्टी घेऊन येत असो त्या तुम्हाला आवडत असतील तर त्या लाईक करा आणि आपल्या भरपूर फ्रेंड सर्कलमध्ये किंवा मित्रपरिवारांमध्ये त्या शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी पाहता येतील आणि त्या आमच्याकडून परचेसही करता येतील. आणि असे नवनवीन प्रॉपर्टी, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या konkanighar या चॅनलला तुम्ही जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा अवश्य भेट द्या. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी फ्रेश प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी, तीही आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजे konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत धन्यवाद.